शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलवरती व फेसबुक प्रोफाईल पेजवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, सध्या आपली या वर्षामधील चौथी बॅच ही कंप्लीट होत आलेली आहे. सध्या 1 ते 2 दिवस बाकी आहेत, ज्यामध्ये आपल्याला हे कोश गोळा करून मार्केटला विक्री करायचे आहेत. तर अशामध्ये जेव्हा आपण चंद्रिका टाकतो त्यानंतर आपल्याला शेडमध्ये काय उपाययोजना करायला पाहिजेत जेणेकरून आपले कोश हे एक नंबर क्वालिटीचे निघतील, त्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करायला पाहिजेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम जेव्हा आपण चंद्रिका टाकत असतो तेव्हा जो आपण लास्ट फिडिंगला पाला टाकलेला असतो तो पाला आपल्या आळ्या पूर्ण खात नाहीत व तो पाला जेव्हा आपण आळ्या कोश करतात तेव्हा तो पाला आपल्या कोशाला चिटकलेला असतो. त्यासाठी आपण काय करायचं आहे तर सर्वात प्रथम जेव्हा अशी चंद्रिका टाकणार आहेत त्या चंद्रिकेच्या खाली आपल्याला अशा पद्धतीने आपल्या रॅकच्या साईजच्या काट्या टाकायच्या आहेत व त्यावरती चंद्रिका ठेवायची आहे, टाकायची आहे, जेणेकरून काय होईल की त्याला कोशाला पाला लागणार नाही. त्यासाठी आपल्याला मदत होते. आता हे पहा, ही पूर्ण चंद्रिका भरलेली आहे, परंतु यामध्ये आता हे खालून आपण काटकी टाकलेली आहे. तर हे पहा तुम्ही, खालून आपल्या ह्याला जास्त हे लागत नाही आहे, लेंड्या लागत नाहीत किंवा पालाही लागत नाही आहे. हे एक काम करायचं आहे. दुसरं काम, जेव्हा आज चंद्रिका टाकल्यानंतर तिसऱ्या दिवशी चंद्रिकेवरती जेवढ्या आळ्या असतात त्या आळ्या आपल्याला गोळा करून एकतर बाजूला चंद्रिका टाकायची आहे, त्यावरती त्या आळ्या टाकायच्या आहेत किंवा आपल्याला त्या आळ्या गोळा करून बाहेर फेकून द्यायच्या आहेत, कारण त्या आळ्या कोश करत नसतात. त्यामध्ये जे आपल्या शेडमध्ये रोगराई आलेली असते त्या रोगराई बाधित आळ्या असतात. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या ठिकाणी ही जी आळी आहे ही आळी आता ही कोश बनवत नाही. आजचा आपला तिसरा दिवस आहे. तसेच इकडे ही समोर आळी पहा, ही आळी वर दिसत आहे, परंतु या आळीला ग्लासरी म्हणजे दुधी रोग झालेला आहे, त्यामुळे ही आळी वर फिरून फिरून मरते व त्यामुळे आपले कोश हे डागील बनतात. त्यासाठी आपल्याला अशा आळ्या गोळा करून एक तर बाजूला चंद्रिका टाकायची आहे किंवा आपल्याला त्या आळ्या बाहेर फेकून नष्ट करायच्या आहे, जेणेकरून जे आपले कोश आहेत त्या कोशावरती डाग पडणार नाहीत. हे अशा पद्धतीने आपल्याला ह्या 1 ते 2 काळजी करायची आहेत. दुसरं म्हणजे आपण यावरती वर्तमान पत्र म्हणजे आपण पेपरही झाकू शकतो किंवा आपण साड्या झाकू शकतो, त्याचे छान रिझल्ट आहे, जेणेकरून ज्या खराब आळ्या आहेत त्या वर आळ्या फिरत नाहीत. अशा पद्धतीने आपण ह्या 2 ते 3 जर उपाययोजना केल्या तर नक्कीच आपले कोश हे पांढरे शुभ्र व ए ग्रेडचे निघण्यास मदत होईल. शेतकरी बंधूंनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच रेशीम शेती निगडीत नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले फेसबुक पेज व यूट्यूब चॅनल दोन्ही ठिकाणी आपण फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.